ऐतिहासिक अचलपूर शहरात भारतीय जनता पक्षातर्फे राज्यस्तरीय कुस्ती सामन्याचे 3 दिवसीय आयोजन अचलपूर शहरातील बिलनपुरा येथील विठ्ठलवाडी येथे होणार आहे. या स्पर्धेकरिता आमदार तसेच अनेक भाजपा पदाधिकारी येथे उपस्थित राहणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन 4 डिसेंबर रोजी भाजपाचे आमदार व माजी पालकमंत्री प्रवीण पोटे यांच्या हस्ते होणार आहे. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार अनिल बोंडे हे असणार. या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तथा स्वतः Vidarbha केसरी असणारे खासदार रामदास तडस यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. ही स्पर्धा हनुमान व्यायाम मंडळ बिलनपुरा अचलपूर येथे आयोजित केली जात आहे. तसेच स्पर्धेचे नाव आमदार चषक या नावाने सगळीकडे गाजत आहे. या स्पर्धेचे आयोजन प्रमुख अजय मातने यांनी राज्यभरातील व देशभरातील कुस्तीपटूंना आवाहन केले आहे की त्यांनी या स्पर्धेत उत्साहाने भाग घ्यावा. आयोजकांकडून जवळपास 6 ते 8 लाख रुपयांचे बक्षीस या स्पर्धेकरिता देण्यात येणार आहे. विशेष बाब म्हणजे या कुस्ती स्पर्धेत पुरुष सोबतच वरिष्ठ महिला संघही भाग घेऊ शकतो. त्यामुळे महिला सशक्तीकरणासाठी ही भाजपाची एक महत्त्वपूर्ण भूमिका असणार आहे. कुस्ती स्पर्धेच्या समारोपीय कार्यक्रम व बक्षीस वितरण सोहळा 6 डिसेंबर रोजी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रवीण पोटे यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे अनेक लोक मोठ्या उत्सुकतेने या स्पर्धेची वाट पाहत आहे.
जवळपास 4 वर्षापासून आम्ही हे 4 वेळेस आयोजन केलेलं आहे आणि हा 5वा वेळ आहे. अचलपूर केसरीच्या नावानं सन्माननीय आमदार प्रवीणभाऊ पोटे यांच्या सहकार्याने आणि श्री हनुमान व्यायाम मंडळ बिलनपुरा अचलपूर व अचलपुरातील सर्व जे आखाडे आहेत किंवा सर्व जे युवा वर्ग आहे यांच्या सर्व अचलपूर परतवाड्यातील यांच्या सर्वांच्या सहकार्यानं हे एवढं मोठं आयोजन, पूर्ण विदर्भात सगळ्यात मोठं आयोजन आज आपण करून राहिलो. ही आपल्या अचलपूर आणि परतवाडा या जुळवा नगरीसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. लाखो रुपयाचे बक्षीसं इथं आपण ठेवलेले आहेत. बाहेरून पैलवान येणार आहेत, त्यांची चांगली व्यवस्था आपण केलेली आहे, जेवणाची राहण्याची सगळी व्यवस्था विशेषली म्हणजे हे हुनर दाखवणार आहे. माझं अचलपूर परतवाडा शहरातील या जुळवा नगरीतील व आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील नागरिकांना हे विनंती आहे की आपण सर्व लोकांनी या कुस्ती स्पर्धेला येऊन या कुस्ती स्पर्धेची शोभा वाढवावी.
रुपेश बाजपेयीसह पंकज साबू, Vidarbha news, Achalpur.